भावांना बहिणींना तर आजकाल जगाचं काय चाललंय, तोंडावर एक बोलायचं, पाठीमागे एक बोलायचं. ही मै झिपरी मैत्रीण, हिला ओळखीत असताना तुम्ही झिपरी, हिचं नाव झिपरी ठेवलंय म्या. हां, कसं असतं, मैत्रिणी कशा पाहिजे की चांगल्या येळामध्ये सगळे लोक आपले असतात, सगळे मैत्रिणी, पण वाईट येळामध्ये साथ देणारे तिला खरं मै मैत्रीण म्हणायचं असतं आणि त्याला खरं मित्र म्हणायचं असतो. नाही तर टाइमपास पुरते हो, खायची खातरावळ हागायची तरमळ, उत आलाय त्यांना. हां, पण मी तवा खरं बोलते ना भावांनो बहिणींनो, खरं बोलणाराचा लगेच राग येतो लगेच ना विरोध पक्षाला, म्हणजे ते आपले वाईट असतात का त्यांना, त्यांच्या नुसती खालून अशी बुडाला आगच लागती, आग, लाल मिरची लगेच झोंबती. पण मला काय म्हणायचंय, ते असा विचार नाहीत करत लोक की आपण त्यांच्याबद्दल वाईट बोलतो, आपण त्यांना नाव ठेवतो, आपण त्यांना इग्नोर करतो, आपण त्यांना काहीतरी वेगळं बोलतो, मग तेव्हा ते काहीतरी आपल्याला बोलणारच ना. समोरच्याने का म्हणलं ते का म्हणलं तर आपण आ तरी म्हणणारच ना. कुणाचं काय ऐकून घ्यायची गरज आहे? हा का आता ही मी मैत्रीण आहे, हिच्यात आणि माझ्यात ना खूप जण फूट पाडायचा प्रयत्न करतात, काय एखादं दोन सांगतात, पण आम्ही कुणाचं ऐकत नाही, आम्हाला काही घेणं पण नाही. काय तर काय सांगावं तुम्हाला, लोकाचा जास्त विचार करायचा नाही. आपल्या जीवनात आपल्याला किती खुश राहायचंय आणि किती आनंद घ्यायचा आहे आपलं आपण बघायचं. आओ येणारे येतेन, जाणारे जातेन, लोकाचा विचार नाही करायचा जास्त काय. पण ते खरं आपलेत ना, ते कधी पण आपलेच होतात, त्याला कधीच कुणी अडवू शकत नाही काय. पण लोकाला ना आता हिचं असं चाललं, हिचं लय चांगलं चाललं, मग तिचं कसं तरी खेळ खंडोबा करायचा, तिला काहीतरी वाईट बोलून तिला इग्नोर करायचं, तिला काहीतरी तिला टेन्शनमध्ये आणायचं, तिचं काहीतरी वाईट करायचं. असे विरोध पक्षी लोक असेच खूप वाईट बोलणारे. पण त्यांना हे कळत नाही की आपण त्याला एखाद्याला वाईट बोलण्यावर ह्याचे परिणाम काय होते आणि तिच्यावर का काय नाही, असं काय म्हणत नाही. पण भावांनो बहिणींनो, जास्त विचार करायचा नाही. तुमची सोबत आहे तुम्हाला मार्गदर्शन करायला. भुकतेत कुत्रे भुकून द्यायचे, त्यांचा विचार करायचा नाही. आपल्याला तर जगातून तर ह्या माणसातून तर आपल्याला काही गोष्टी पुढं जायचं असलं तर अनेक लोकांचे बोलणे खावं लागणार, अनेक लोकांचे वाईट, ते काय वाईट बोलतील त्याचा विचार करायचा आपण नाही. आपण आपल्या जीवनात खुश राहायचं. त्याच्यामुळे तुम्हाला सांगू का, मला ना कुठलंच मी कुठलं टेन्शन घेत नाही. खरंच भावांनो बहिणींनो, तुम्ही पण दिल खुश राहायचं, कुठलं टेन्शन घ्यायचं नाही. तुमची बहीण आहे तुमच्या पाठीमागं. आणि आपल्याला ते वाटन ना आपल्या जीवनात आपल्याला तसं राहायचंय तसं आपण राहायचं. आपल्याला काही कोणी पोषित नाही किंवा कोणी आपल्याला खायला आणून देत नाही किंवा आपण दोन दिवस उपाशी राहिलो तर कोणी आपला विचार करत नाही. त्याच्यामुळे कुठलं टेन्शन घ्यायचं नाही.
अहो ह्यांना ना ते जास्त आपल्यावर जळतेत का, ह्यांना जास्त जाळायचं. नुसती अशी त्यांची चटणी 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 झाली पाहिजे, डायरेक्ट लाल चटणी अशी करून टाकायची. जास्त जाळायची पण कमी जाळायची नाही. खरंच मी तर तशीच करते, मी कुठला विचार पण करत नाही. आणि असं हां, एक मुद्दा, आपल्याला कुणी छळलंय, आपला कुणी बिगर अन्याचा आपल्याला अन्याय केलाय, आपण कुणासंग बी किती चांगलं राहील तर त्याने आपला खेळखंडोबा केलाय, अशा माणसाला कधीच सुट्टी द्यायची नाही, कधीच नाही. दमाने का होईना ह्यांचा कार्यक्रमच करायचा काय. त्याच्यामुळे तुम्हाला सांगते, मी कुठलं टेन्शन घेत नाही. अनेक जीवनात टेन्शन आहे, अनेक येतंय टेन्शन, जातंय टेन्शन, कुठलं टेन्शन घ्यायचं नाही. आपल्याला कसं राहायचं आपण आपण ठरवायचं, दुसऱ्याचा विचार नाही करायचा हो. हे नुसते वाईट बोलणार आहेत, ह्यांचा विचार नाही करायचा. आपल्या जीवनात आपण सुखी राहायचं, कुणाचं घेणं नाही आपल्याला. आणि हे कुणी असतं ना, कुणी असो आपल्या संग राहणारे, आपल्या ताटात जेवणारे, हेच मेन गोष्ट आपल्याला ढासल्याशी राहत नाहीत. काही चांगले असतात, काही चांगले असतात तर ह्याला आपल्यापासून त्याला वाईट सांगून आपल्यापासून बाजूला करतात. मित्र असो, मैत्रिणी असो किंवा आपले नातेवाईक असो, आपले पाहुणे रावळे असो. त्याच्यामुळे जास्त विचार करायचा नाही. बोलते त्याला बोलायचं, चांगलं बोलायचं. ते आपल्या आड्या शिरतंय ना, त्याला पूर्ण आड्या शिरायचं, कुठलाच विचार करायचा नाही. हां, मी तर काहीच विचार करत नाही. हां, ह्यांचा विचार करायचा होय. आपल्या जीवनात आपण खुश राहायचं, असं बिंदास राहायचं, बिंदास, झुके का नाही साला, असं करायचं. टेन्शन नाही घ्यायचं बाई, आपण तर टेन्शन घेत नाही. आता तर आता आपण सगळं सोडून दिलंय, पण आपल्या जीवनात आपण खुश राहायचं, आपण आपली काळजी घ्यायची, दुसऱ्याचा विचार करायचा नाही. आपल्याला कसं वाटतंय आपण जगायचं, आपल्या जीवनात आपण सुखी राहायचं. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते की कुणी बोलायचं नाही आणि कुणाचं ऐकायचं नाही. काय बहिणींनो, खुश राहायचं, हिंडायचं, फिरायचं, आईस करायची, एन्जॉय करायचं. परत परत जीवन नाही. आ किती पैसे साशिले, किती साशिलं, किती माझं माझं म्हणून संसार केला तर एक दिवस सोडून जायचं, एक दिवस नक्की सोडून जायचंय. त्याच्यामुळं आपल्या जीवनात आपणच आनंदी राहायचं, जास्त कुणाचा विचार करायचा नाही. काय त्याच्यामुळं भावांनो बहिणीनं तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी व असे व्हिडिओ काढीत राहीन, पण मला टाईमच नसतोय हो. माझ्या व्हिडिओला कोणी लाईक बी करीत नाही, पण प्लीज लाईक करा, जरा कमेंट करा हो.